बेनके साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे, दौऱ्यामध्ये आलेले आहेत. खऱ्या अर्थानं तुतारी ही बोलण्यासारखं भरपूर आहे. मी आता मला वाटतंय अतुल दादाही आलेले आहेत, मी बरचसं काय बोललेलं आहे. मला एकच एक एक शेतकरी म्हणून मला जे भासतंय, जे वाटतंय की खऱ्या अर्थानं मी सहज बोलता बोलता अमोलदादांना बोललो की अमोलदादा, आमच्या गावामध्ये आम्हाला आतापर्यंत ग्रामपंचायत कार्यालय नाही पहिला, आमचं ग्रामपंचायत आतापर्यंत आम्हाला मिळालेली नाही, म्हणून हक्काची ग्रामपंचायत मिळावी आणि म्हणून त्यांना तो शब्द टाकला. आता शेवटच्या क्षणाला जाता जाता ते म्हटले आता अण्णा मार्च एंड आलाय, निधी तर फार संपलाय, तरी त्यांनी दहा लक्ष रुपये निधी अमोलदादा कोल्हे यांनी या ग्रामपंचायत कार्यालयाला या ठिकाणी टाकला दिला. तो निधी पण आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. अशा प्रकारे या गावामध्ये जी विकासाची कामं झाली आहेत, आपल्या समोर पिव्हिंग ब्लॉक दिसतात, पाठीमागचं काम चालू आहे. अशा प्रकारची अनेक कामं या गावामध्ये जडणघडणमध्ये नेत्यांनी जी मदत केली ती विसरून चालणार नाही. अशा प्रकारे मी मगाशी बोललो की बबूदादा की खऱ्या अर्थानं गावच्या अडचणी आहेत, अडचणी मांडण्याची वेळ आहे आणि आपण मांडलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आदरणीय अमोलदादा कोल्हे यांच्या गावभेट दौऱ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण अजितदादा आलात. मी मला बोलायचं तेवढं बोललोय आणि आता मी जास्त वेळ घेणार नाही, कारण अशोक दादा बोलणार आहेत, आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन संभाजी शेठ आहेत, त्याचप्रमाणे थोरात साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, शरददादा, त्याचप्रमाणे लेंडे साहेब आणि चौगुले साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे.
आलो आलो, नंबर दोन क्रॉस केले.
म्हणून मी माझ्या उमरज नंबर दोन गावच्या वतीनं या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्याला एकच काम, आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेबांनी जी तुतारी निशाणी घेतलेली आहे ती तुतारी निशाणी आपल्याला या येत्या मतदानामध्ये त्यालाच आपल्याला मतदान करायचंय. मागाशी कार्यकर्त्यांनी सांगितलं, एका शेतकऱ्यांनी विचारलं शरदचंद्रजी पवार साहेबांना आम्ही ओळखतो, नेता आहे, जवळचा आहे, परंतु त्यांची निशाणी काय आहे? ते म्हटले घड्याळ आहे. म्हणून लोकांमध्ये खऱ्या अर्थानं जनजागृती होणं गरजेचे आहे की आता घड्याळ त्यांच्या काही निशाणी राहिलेली नाही. म्हणून शरदचंद्रजी पवार साहेबांनी आता तुतारी निशाणी आणि अतुल दादा आता घड्याळ बांधतायत की सोडतायत मला काय सांगता येत नाही.
गाड्या ते घेऊन गेले.
वेळ आली तर ते सुद्धा घड्याळ सोडतील आणि तुतारीच्या संघ येतील, त्याचा नेम नाही, कारण पवार साहेबांना ते सुद्धा प्रेम करतात. बरं, आता या ठिकाणी अतुल दादांना पुढे जायचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.